श्री. गोकुळ श्रीरंग गायकवाड, MA, D.Ed आणि B.Ed असणारे श्री गायकवाड सर प्राथमिक पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. भारतीय बौद्ध महासभेचे ते बौद्धाचार्य आहेत. धम्मगिरी बुद्ध विहार, गिरलगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिवची निर्मिती त्यांनी केली आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद अहमदनगर आदर्श शिक्षक पुरस्कार 2010, उत्कृष्ट बौद्धाचार्य पुरस्कार 2017, राज्यस्तरीय राष्ट्रबंधू राजीवभाई दीक्षित स्वदेशी भारत सन्मान साहित्य पुरस्कार 2023, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाङ्मय पुरस्कार 2024, सावित्रीबाई फुले साहित्यभूषण पुरस्कार 2024 ठाणे, रमाई युवा मंच सातेफळ, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार, साहित्य सेवा प्रज्ञा मंच कल्याण, माझा गाव माझी माणसं या ग्रंथास उत्कृष्ट व्यक्तिचित्रण पुरस्कार 2024, स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार 2024 अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. धम्मपदा बोलती दोहे आणि गाथा, माझा गाव माझी माणसं हे चरित्र, ताटातूट हा कथासंग्रह, वेदना हा कविता संग्रह असे त्यांचे विपुल साहित्य आहे. आज सर्वच स्टार उत्कृष्ट साहित्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.